सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आता राज्यामध्ये जास्तीत जास्त वाऱ्याचा वेग झालेला आहे आता सुरुवात आणि दोन तीन दिवसाखाली पावसाला पण सुरुवात आणि कुठं गारपीट काय ठिकाणी झालेली आहे आता.
हं, हं. कुठे झाली?
हा
कुठे झाली गारपीट?
आता बऱ्याच न्यूज जर ह्याच्यावर बघितले आपण, ते असं गारपीट झालेली दाखवित होतं.
हं, हं.
आणि आता दोन सात सात डिसेंबर आहे ना, तरी मोरी अवकाळी पाऊस राहील का, कसा राहील पाऊस?
हं, हं. नक्कीच. काय माहिती का, महाराष्ट्रामध्ये वातावरणाची जी आपण फायनल तारीख मागील काही आठवड्यापूर्वी सांगितली आहे ती म्हणजे सात तारखेपर्यंत राहील.
हम्म.
आणि विशेषतः कालही आपण आणि परवाच्याही लाईव्हमध्ये सांगितले की आता वातावरण हे सिंगल नावाचं निवळ लागेल, पण जाताना त्याने आणलेले जे बाष्प होतं ते महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल वाढून थोड्या मोठ्या थेंबाचा देखील पाऊस पडू शकतो आणि त्याची प्रचिती देखील पश्चिम महाराष्ट्र उत्तरेकडील भागांमध्ये पाहायला मिळते आहे. तर अशा बऱ्याच भागांमध्ये जोरदार सटकारे, पंचवीस टक्के कॅपॅसिटीचा जो पाऊस आहे तो महाराष्ट्रामध्ये अजूनही अडकून आहे. पण आता सविस्तररित्या जर सांगायचं म्हणलं तर ही सिस्टम आहे सकाळपासून बनलेली, ही छत्रपती संभाजीनगरपासून ते गडचिरोली यवतमाळपर्यंत ही डायव्हर्टमध्ये आहे, म्हणजे पश्चिमेकडनं पूर्वेकडे सरकते आहे. आता याने रात्रीच्या वेळीची कंडिशन बघितली तर नाशिक, मालेगाव, येवला वगैरे परिसर, सिन्नरपट्टा, अहिल्यादेवीनगर परिसरातला काही बहुतांश भाग, बीडचाही काही मोजका का होईना पण बराचसा भाग त्याने घेतलेला आहे.
हम्म.
आता हा जो लेअर बनलेली आहे सध्याच्या काळामध्ये ही सरकणार आहे नांदेडकडे, हिंगोलीकडे, अकोल्याकडे, अमरावतीकडे, त्यानंतर वा वर्धा, वाशिम जे एरिया आहे याकडे देखील डायव्हर्ट होणार आहे आणि सगळे देखील आहे. तर ज्या भागामध्ये सध्या ऊन आहे त्या भागामध्ये गरमी देखील असेल, त्या भागामध्ये जोरदार सटकाऱ्यांची देखील भीती आजच्या रेकॉर्डिंगमध्ये व्यक्त करतो. आणि हे वातावरण आजच्या दिवस आहे, उद्यापासून याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्क्यांचा एवढा मोठा फरक पडतो आहे.
हम्म.
आता सविस्तररित्या सांगायचं म्हणलं तर आजचा पाऊस भोकरदन तालुका, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना पंचवीस टक्के क्लाउड कव्हरिंगसह, सॉरी ऐंशी टक्के ते नव्वद टक्के क्लाउड कव्हरिंगसह पंचवीस टक्के कॅपॅसिटीनुसार पडणार आहे. तर आता जे आपण आता जिल्ह्यांची नावं घेतली आहेत या जिल्ह्यामध्ये याचे तीन प्रकार असणार आहेत. काही ठिकाणी जोरदार सटकारे, तर चांदे चांदणभरी सुद्धा काही दोन ठिकाणी पाऊस होऊ शकतो, काही ठिकाणी चांदण साचून सुद्धा वाहू सुद्धा शकतात, एवढे मोठे ढग याच्यामध्ये बनलेले आहेत कालच्या गरमीमुळे. आणि अरबी समुद्रातल्या बाष्प महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर झाल्यापासून रात्रीपासून हा पाऊस महाराष्ट्राकडे सरकत आहे. एक डब्ल्यू डीची कंडिशन आपण म्हणलं तरी चालेल. आता याचे तीन प्रकार आपण पाहिलेत. आता याचे सविस्तररित्या जर बघायचं झालं तर हा देऊळगाव राजामध्ये देखील प्रभाव टाकू शकतो. भोकरदनंतर जाफराबाद, मोताळा परिसर, चिखली, खामगाव एरिया, मेहकर, लोणार परिसर सुद्धा आहे, अंबड, घनसावंगी पट्टा आहे, माजलगावमध्येही तुरळक ठिकाणी गव्हाण्याची सटकारे पाहायला मिळतील.
सेलू, मानवत, मंठा, जिंतूर ह्याही परिसरामध्ये याचे पडसाद पाहायला मिळतील. त्यानंतर याच्या लगत जे भाग आहेत पातूर वगैरे अकोल्याचा भाग आहे, शेवगाव गजानन महाराज परिसर आहे, मेहकर परिसर आहे, रिसोड आहे, मालेगाव, जहांगीर वगैरे जे काही भाग असतील इकडे देखील डायव्हर्ट होणार आहे. पुसद डिग्रजला देखील याची कंडिशन पाहायला मिळतील. हिंगोलीच्या सेनगाव, वसमत, कळमनुरी अजून काही जे काही तालुके आहेत त्या तालुक्यांना देखील जवळपास सगळ्या तालुक्यांना याचे सटकारे वगैरे पाहायला देखील मिळणार आहेत.
हम्म.
त्यानंतर ही सिस्टम सरकत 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 ही जवळपास वर्ध्यापर्यंत हिची मजल या कॅपॅसिटीनुसार राहील. तिथून पुढे नंतर वातावरण ही सिस्टम बदलेल आणि विखुरल्यासारखं नंतर वातावरण तिकडे बनायला लागेल. आता लातूर नंतर परळी वैजनाथकडे हिची सिस्टम आहे.
हम्म.
काही ठिकाणी उद्याच्या डेटला जर आपण पाहिला तर हा आजचा सारांश पाहिला आपण आणि उद्या सात तारखेला उद्या याचा सिस्टममध्ये थोडा फरक पडेल. म्हणजे ज्या भागामध्ये तिने आज परेशान केलं त्या भागाला उद्या नाहीये, किरकोळ सरी वगैरे कोसळतील, कारण की दहा टक्केच एवढी कंडिशन उद्या राहणार आहे. पण थोडा भाग जो आहे तो बेळगाव मार्गे येणाऱ्या लेअरचा राहील. कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये उद्याही पाऊस आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस तासात हे वातावरण थंडीकडे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होईल. थंडीची एक मोठी लेअर महाराष्ट्रामध्ये एक आठवड्याभरासाठी चांगल्या ताकदीने येते आहे. खूप भयंकर थंडी आणि त्याच्यामध्ये कडाका देखील थंडीचा भयंकर पाहायला मिळणार आहे. हिम हिमधुईचा हा देखील प्रादुर्भाव याच्यामध्ये पाहायला मिळेल. पण या या थंडीचा फायदा तूर उत्पादक शेतकऱ्यांना किंवा गहू उत्पादक शेतकऱ्यांना खूप प्रचंड प्रमाणात होणार आहे. ह्या मागील काळामध्ये जी गरमी बनली आहे, या गरमीच्या लेअरमुळे जे काही रोगराई महाराष्ट्रामध्ये धुळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे काही रोगराई महाराष्ट्रामध्ये पसरले, मवा, तुडतुडे वगैरे जे गोष्टी तूर तूर पिकांना अळीचा प्रादुर्भाव हा पूर्णपणे चारच दिवसात नष्ट होईल एवढी कडाक्याची थंडी देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तारीख फिक्स केलेली आहे मागील चार दिवसापूर्वी तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा, ती आठ तारीख आहे.
हो.
सात तारखेपासून थंडीमध्ये रात्रीच्या वेळेला बदल पाहायला मिळेल, म्हणजे उद्या संध्याकाळी पाहायला मिळेल बदल. आठ तारखेला संध्याकाळी कडाक्याची थंडी पाहायला मिळेल आणि ती थंडी सतरा ते अठरा तारखेपर्यंत देखील कायम राहू शकते. आणि पुढचे अपडेट असे आहे, आपण मागील लाईव्हमध्ये देखील सांगितले, एक चक्रीय स्थितीचा निर्माण पुन्हा एकदा होणार आहे. तो दक्षिण भारताच्या पांडिचेरी, चेन्नई परिसरात तमिळनाडूकडे हा धडकणार आहे. पण त्याची लेअर आणि धुईधुके वगैरे सुद्धा तमिळनाडू बरोबरच कर्नाटक आणि कर्नाटक बरोबर महाराष्ट्रात देखील दाखल होणार आहे चौदा आणि पंधरा तारखेला. याचा फारसा परिणाम अजूनही पाहायला मिळत नाही, पण सात तारखेला याची देखील आपण माहिती पूर्णपणे क्लिअर तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून किंवा तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देईल.
हम्म.
आणि आजच्या पावसाबद्दल अजूनही क्लिअर सांगायचं म्हटलं तर आजचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरपर्यंत सध्या कार्यरत आहे. इथून तो बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, जालना परिसर, बीड जिल्हा, त्यानंतर परभणी, हिंगोली, वर्धा ह्या जिल्ह्यांना ट्रान्सफर होत तो निघून जाईल आणि आजचे दिवस तुम्हाला याचा सामना देखील करावा लागणार आहे.
हम्म. धन्यवाद सर, तुम्ही हवामान अंदाज सांगितल्याबद्दल.